प्रतापने सांगितलं एक दिवस जेलमध्ये राहिलो. अरे जेल हे आपलं कॉलिफिकेशन आहे. आंदोलनामध्ये जर कार्यकर्ता जेलमध्ये गेला नाही तर तो कार्यकर्ताच होऊ शकत नाही. मी तर कितीच एम एस सी बीचं आंदोलन झालं असेल, असं आंदोलन झालं असेल, तसं आंदोलन झालं असेल, मी जाहीर सभेमध्ये सांगायचो की बॅचलर ऑफ जेल ही आपली पदवी आहे. जर राजकारणी माणसाने आपल्या कार्यकर्त्यांच्या लढ्याकरता, जनतेच्या लढ्याकरता आंदोलन करून जर जेलमध्ये गेला असेल तर ती त्याची पदवी आहे. आणि जो जेलमध्ये जात नाही कार्यकर्ता, तो कार्यकर्ताच होऊ शकत नाही. चांगल्या कामाकरता निश्चितपणाने आपल्याला या अडचणी येत असतात.